नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत लसण लसुणी तिखट असे चवीचे तांदळाचे पापड. तर त्यासाठी मी एक जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे, त्याला मातीचं बूड घेऊन घेतलेलं आहे आणि चूल पेटवून घेतलेली आहे आणि चुलीवरती ते पातेलं ठेवून त्यात एक डवली तेल घालून घेतलेलं आहे आणि एक पातेलं भरून मी पीठ घेतलं आहे, ते वाटीमध्ये ओतून घेतलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलं आहे आणि झाकण ठेवून या पाण्याला मी उकळी आणून देणार आहे. तोपर्यंत मी साहित्य घेते. जिरे घेतले मी दोन चमचे, वीस पंचवीस लाखांच्या लसणाच्या पाकळ्या आणि दहा बारा लाल मिरच्या आणि अशी पेस्ट तयार करून घेतलेली बघू शकता, थोडंसं पाणी घालून. आणि आता साहित्य घेतलं आहे मी. साहित्यामध्ये मीठ घेतलं आहे तीन चमचे, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा सोडाखार आणि जिरे आणि ओवा प्रत्येकी दोन दोन चमचे वाटून घेतलेल्या आणि दोन चमचे पापडखार आणि आपण जे तिखट केलेलं होतं ते आपण अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, सर्व मी या आंधण या पातेल्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण या पाण्याला म्हणजे या आंधणाला उकळी आणून घेणार आहोत. पूर्णपणे अशी उकळी आणून घ्यायची, व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे बघू शकता तुम्ही. तर उकळी आल्यानंतर आपण यात आता पीठ घालून घेणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत उकळी येत नव्हती तोपर्यंत मी गोट्या घेतला आहे, गोट्याला तेलही लावून घेतलेलं आहे आणि आता पीठ घालून घेत आहे तांदळाचं पीठ. तर ते अशा पद्धतीने भुरभुरून टाकून घेत आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी पसरवून ठेवलेलं आहे आणि अर्धं झाकण ठेवून आपल्याला हे शिजवायचं आहे. परंतु मी आता आहे ना एक उलटणी घेते, उलटणी स्वच्छ धुवून घेते आणि उलटणीच्या दांड्याच्या साहाय्याने या पिठाला थोडे थोडे होल पाडून घेत आहे की जेणेकरून आपली खिची हे पीठ व्यवस्थित असं शिजलं जावं म्हणून. तर मी पाऊण तास ही खिची शिजवून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. तर पाऊण तास ही आपल्याला पूर्ण खिची शिजवून घ्यायची आहे. पाऊण तास खिची शिजल्यानंतर आम्ही एका व्यक्तीचं काम नसतं पापड बनवणं, म्हणजे आम्ही तीन जण होतो. तर पाऊण तास कम्प्लिटली झालेले आहे. तर मी पाणी गरम करून आणलेलं आहे, कमी जास्तीसाठी आपल्याला पाणी ठेवावं लागतं जवळ. आणि आता आम्ही खिची घेरून घेणार आहोत. तर एक जण पातेलं धरायला, एक जण पातील पाणी टाकायला आणि एक जण घेरण्यासाठी, तर दोन जण असले तरी पुरेसं होतं. तर मग आता आम्ही अशा पद्धतीने गोट्याच्या साहाय्याने ही खिशी घेरून घेत आहोत आणि पाणी कमी पडतंय तर आम्ही पाणीही टाकतोय आणि अशा पद्धतीने सर्व खिची आम्ही घेरून घेरून तयार करून घेणार आहोत. बघू शकता चुनी वगैरे गोट्याच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आहेत. खाली विटा होत्या त्या हलत होत्या म्हणून आम्ही पातेलं खाली ठेवून ते घेरून घेतलं व्यवस्थित आणि खिची एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घेतलेली आहे आणि मस्त अशी लुसलुशीत आपली खिची शिजली गेलेली आहे. आणि मी आता चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने, गरम होतं म्हणून मग मी चमच्याच्या साहाय्याने हाताला तेल लावून लाट्या करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी लाट्या करून घेत आहे आणि मशीनवर अशा पद्धतीने आम्ही खाली कागद ठेवून कागदावरती पापड तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आम्ही पापड तयार करून घेत आहोत.
मशीनवरती दुसराही पापड मी तयार करून दाखवलेला आहे. थोडंसं कागदाला तेल लावून आम्ही हे पापड तयार करून घेतलेले. खूप छान अशी शिजलेली होती खिची. आणि आता हे सर्व पापड मी एका बाजेवरती उन्हामध्ये वाळत घालून घेत आहे. अशा पद्धतीने कागद टाकल्यानंतर डायरेक्टली कागद उचलल्यानंतर पापड आपापच अलगद निघून जातो. अशा पद्धतीने मी सर्व पापड टाकून घेत आहे आणि तीन चार दिवस आपल्याला उन्हात हे पापड वाळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी असे सर्वच पापड मी टाकून घेत आहे जेमतेम आणि खूप छान चवीला तयार झालेले होते हे पापड. सर्व पापड तीन दिवस उन्हात वाळून घेतल्यानंतर ते तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. आणि मी तळूनही दाखवलेलं आहे तुम्हाला एक पापड. तर माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.